काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या टिपू सुलतान आणि छत्रपती शिवरायांच्या तुलनेमुळे चंद्रपुरात भाजप कार्यकर्ते संतापले. आज सोमवारी शहरातील गांधी चौकात आमदार किशोर जोरगेवार यांच्या नेतृत्वाखाली शेकडो भाजप कार्यकर्त्यांनी सपकाळांच्या विधानाचा तीव्र निषेध म्हणून जोरदार जोडे मारो आंदोलन केले. काँग्रेस विरोधात घोषणाबाजी करत त्यांनी सपकाळ यांच्या प्रतिमेला जोडे मारले.
आजचं आंदोलन महाराष्ट्राची अस्मिता, महाराष्ट्राचं आन बान शान, महाराष्ट्राचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची तुलना जो आक्रमक आहे टिपू सुलतान यांच्यासोबत करणारे भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे महाराष्ट्राचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांचा निषेध करण्याच्या करता या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. इतक्या मोठ्या पक्षाचे अध्यक्ष असताना त्यांचं अशा प्रकारचं वक्तव्य करणं, महाराजांचं आणि टिपू सुलतान मधलं साम्य दाखवणं, हे दाखवते की काँग्रेस पार्टी वैफल्यग्रस्त झालेली आहे. काँग्रेस पार्टीला कोणते विषय राहिलेले नाही आहे. महाराष्ट्र महाराष्ट्र स्थिर करण्यासाठी म्हणून अशा प्रकारची वक्तव्य या ठिकाणी होताना दिसत आहे. आम्ही भारतीय जनता पार्टी चंद्रपूर, चंद्रपूरची जनता जोपर्यंत ते माफी मागत नाही तर त्याच्यावर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत हर्षवर्धन सपकाळ यांना चंद्रपूरच्या भूमीमध्ये पाय ठेवू देणार नाही, ही भूमिका आमची आहे.